सांगली जिल्हा परिषदेवर आज अंगणवाडी सेविकांचे मानधनात वाढ व्हावी या निमित्ताने असहकार आंदोलन विठ्ठल रुक्मिणी या वेशभूषेत करण्यात आले. राज्य सरकारने मानधन वाढ करतो असे सांगितले होते, मात्र अद्याप मानधनमध्ये वाढ झालेली नाही. मानधन वाढले पाहिजे, तसेच पेन्शन लागू करण्याचा जी आर काढण्यात यावा या निमित्ताने आज अंगणवाडी सेविकांनी आषाढी निमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जात असतात, तरी मुख्यमंत्री यांना अंगणवाडी सेविकांच्या समस्या संदर्भात प्रकाश पडावा या निमित्ताने आज विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशभूषेत जिल्हा परिषदेवर असहकार आंदोलन करण्यात आले. शासनाने त्वरित निर्णय न घेतल्यास काम बंद आंदोलन करू असा इशारा यावेळी अंगणवाडी सेविकांनी दिला आहे.
अरे बोल मेरी बहना, अरे शासन को, अरे इस शासन को ताली बजा के, ताली बजा के.
अ, माझं नाव आनंदी भोसले, अंगणवाडी संघटनेची मी राज्य उपाध्यक्ष आहे. आज अ, आम्ही या ठिकाणी जो मोर्चा घेऊन आलेला आहे, काल दिनांक पंधरापासून आम्ही असहकार आंदोलन चालू केलेलं आहे. कारण हे सरकार काय आमची दखल घ्यायला तयार नाही. आमची मेन आणि मुख्य मागणी आहे ते आमचं मानधन वाढलं पाहिजे आणि आमच्या पेन्शनचा जो जी आर आहे तो शासनानं तात्काळ काढला पाहिजे. सगळ्या शा सरकारकडे सगळ्यांना द्यायला आहे, फक्त अंगणवाडी सेविकांना द्यायला नाही. लाडकी बहीण योजना जी काढलेली आहे शासनानं, त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या अंगणवाडी सेविका बऱ्यापैकी अगदी पंच्याहत्तर टक्के म्हटलं तर अपात्र आहेत. तर शासनानं सगळ्यांना देते, तसं सगळ्यांना दिल्याबद्दल आम्हाला वाईट वाटत नाही, फक्त शासनानं आम्हाला दिलं पाहिजे. आणि आमच्या मानधनामध्ये भरघोस प्रमाणात ह्या महागाईचा विचार करता आमच्या मानधनामध्ये शासनानं भरपूर वाढ केली पाहिजे, अन्यथा आमचं जे हे आम्ही असहकार आंदोलन चालू केलेलं आहे हे असंच पुढं आम्ही चालू ठेवणार आहे जोपर्यंत आमची मानधनवाढ होत नाही तोपर्यंत.